नमस्कार मित्रांनो, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी आज तुम्हाला पक्ष्यांच्या घरट्यांच्या बाबतची एक माहिती देणार आहे. अर्थात पक्षी घरटी कशी बांधतात, त्यांच्या पाठीमागची रचना कशी असते, मनुष्य जसा घर बांधतो तसे त्यांची घर बांधण्याची पद्धती आहे का. आत्ता आपण पाहणार आहोत बुलबुलाच्या घरट्याच्या बाबतची माहिती. अर्थात हे या झाडावर बुलबुलाचं घरटं आहे. हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे बुलबुलाचं घरटं आहे आणि या बुलबुलाच्या घरट्याची रचना कशी आहे, अर्थात ते निकामी झालेलं आहे आणि बुलबुल प्रतिवर्षी नवीन घरटे बांधतो. एकदा वापरलेलं घरटं तो परत वापरत नाही, ते निकामी झालेलं आहे. त्यामुळे मी त्याला खाली काढून त्याची रचना कशी आहे ती तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळं काही पर्यावरणप्रेमी असतील त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी की हे जुनं घरटं आहे, ते वापरून निकामी झालेलं घरटं आहे आणि त्याचा उपयोग आता तो बुलबुल पुन्हा करू शकत नाही, म्हणून ते मी खाली काढतो आहे. चला तर बघूया आपण नेमकं की ह्या घरट्याची रचना कशी आहे. महत्त्वाचे म्हणजे बुलबुलानं हे घरटं इथंच का बांधलं या प्रश्नाचा उलगडा पहिल्यांदा आपण करूया. तर मित्रांनो, हे जे आपण पाहतोय ना समोरून, हा ओढा आहे आणि हे जे आहे हे खूप घनदाट असं जंगल आहे. बुलबुल तसे पाहिलं तर घराच्या शेजारीसुद्धा घरटे बांधतो, मनुष्यवस्तीसुद्धा बांधतो आणि हे जंगलातलं सुद्धा घरटं आहे. आता हे खाली जर बघितलं, हा जो भाग आहे तो ओढ्याचा भाग आहे आणि बुलबुल हा जे घरटं बांधतो तो मे, जून, जुलै या दरम्यान त्याचा हा विणीचा हंगाम असतो, म्हणजे अंडी घालण्याचा हंगाम असतो. आणि हे जे झाड आहे हे वारंगाचं झाड आहे आणि त्या झाडावर त्यानं हे घरटं बांधलेलं आहे, अगदी टोकाला घरटं बांधलेलं आहे. आता ते घरटं आपण काढू खाली. हे असं हे घरटं एक आहे. हे बघा, आता हे मी फिरवून दाखवतो तुम्हाला. हे त्याची खालची बाजू आहे. आता याच्यामध्ये काय काय वस्तू वापरलेल्या आहेत आणि कशा कशा वापरलेल्या आहेत त्यांना, ते आता आपण पाहूया एक एक टप्प्यानं. म्हणजे मुळात जर त्याचा बेस बघायचा असेल तर हा बेस कशानं तयार केला आहे हे पहिलं बघूया. तर त्याच्यामध्ये ना हे मॉस आहे पहिला, हे जे वापरलेलं आहे हे मॉस वापरलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला त्यानं एक मॉस वापरलं आहे आणि ते मॉस हे कोळीच टक्के म्हणजे कोळ्याची जी काही घरटी आहेत ती कोळ्याची घरटी त्यानं काढून आणलेली आहेत. हे जे तुम्हाला दिसते ना, हे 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 जे आहे हे कोळ्याची घरटी आहेत आणि ह्या कोळ्याच्या घरट्यातून त्यानं काय केलेलं आहे, हे मॉस असं गुंफलेलं आहे, घट्ट बांधलेलं आहे. अर्थात ते बांधल्यानंतर त्याच्यानंतर त्यानं ही पानं वर चिकटवलेली आहेत हे आतल्या बाजूला. म्हणजे ॲक्च्युली ही जी पानं आहेत ती पानं, हे जे काही स्पाईक्स आहेत झाडाचे मुळे आहेत त्या त्याच्या आत आहे त्या स्पाइक्स, त्याच्यात ही पानं आहेत. आता बघू, परत मी खोलतो त्याला आणि काय कुठल्या कुठल्या टप्प्यानं काय काय लावलेलं आहे ते बघूया आपण. आता हे मी पानं खोललेले आहेत पहा, ही अशी ही आता पानं खोललेली आहेत. आता हे जे पान आहे हे काळविणीचं पान आहे, हे जाड पान आहे, अगदी जड आहे आणि त्यानं जे वापरलेलं आहे ते हे पान आहे, एकदम हलकं पान आहे. म्हणजे घरट्याचं वजन वाढू नये, ते फांदीच्या टोकावर आहे म्हणून त्यानं ही जी पानं वापरलेली आहेत नाही, ही अगदी हलक्या दर्जाची, एकदम हलकी वनस्पतीची पानं वापरलेली आहेत. आणि मग त्याच्या आत हे जे झाडाच्या फांद्यांना जशा वडाला पारंब्या फुटतात ना, तशा काही मुळे येतात, तेही मी तुम्हाला दाखवतो. त्या मुळ्या वापरलेल्या आहेत. हे म्हणजे पहिल्यांदा त्यानं काय केलं, पहिल्यांदा त्यानं हे मॉस वापरलेलं आहे, म्हणजे शैवाल कोळीष्टकाने ते जोडलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर काय वापरलेलं आहे, ही पानं वापरलेली आहेत एकदम हलक्या दर्जाची. आणि त्याच्यानंतर मग हा जो भाग आहे हा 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 वापरलेला आहे. हे जे तंतू दिसत आहेत ना बारीक काळे वगैरे, हे जसं वडाच्या झाडांना येतात ना तसे ते दाखवतो मी तुम्हाला कुठं असतात ते. तर हे त्यानं तंतू वापरलेले आहेत. हे उष्णता रोधक असतात, म्हणजे ही उष्णता निर्माणही करतात आणि अति जर झाली उष्णता तर ती शोषून घेतात. तर याच्यासाठी म्हणून अशी ही रचना वाटीच्या आकाराची ही तयार केलेली आहे. आणि अर्थात हे घरटं बांधत असताना ना पक्षी म्हणजे बुलबुल विशेषतः आत बसतो किंवा कोणताही पक्षी आत बसतो आणि मग ते घरटं असे गुंफत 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 जातो, म्हणून त्याचा आकार हा वाटीच्या आकाराचा होतो. हे पहा, आता इथं आंब्याच्या झाडाच्या ठिकाणी हे दुसरे एक झाड आहे आणि त्याच्यासमोर हे बघा, ही अशी मुलांगी आहेत, त्याला मुलांगी असेही म्हणतात विज्ञानाच्या भाषेमध्ये. तर ही छोट्या छोट्या बारीक अशा हे असं एक जर तुम्ही हे आता जीर्ण झालं आहे, हे बघा, हे आता मी काढलं, हे असे हे बघा, हे असे तो कट करून येतो, असे हिची जी मुलांगी आहे ती हे बघा, हे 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 तुम्हाला जास्त पद्धतीने दिसतील अशी, अशा अचूक पद्धतीने तो काढतो ह्याची मुलांगे आणि ती मुलांगे त्या घरट्यामध्ये गुंफून टाकतो. हे बघा किती स्पाइक्स आहेत, म्हणजे मुलांगे आहेत ही सगळी अशी, ही सगळी मुलांगे आहेत अशी. याचा वापर ते घरटं बांधण्यासाठी करतो. बघा आता हे मी पुन्हा एक आत खोललेलं आहे असं, आणि हे खोलल्यानंतर हे खाली जे आहेत ना ह्या मोठे मोठे गवताच्या काड्या आहेत बघा, ह्या ज्या आहेत ना ह्या मोठ्या गवताच्या काड्या आहेत बरं का. म्हणजे पहिल्यांदा मॉस म्हणजे शैवाल, त्याच्यावर पानं झाडाची, हलक्या झाडाची पानं आहेत, हलकी पानं आहेत ते, त्याच्यानंतर हे गवताच्या काड्या त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि त्या काड्या ह्या मोठ्या आहेत. आणि त्या विशेष म्हणजे बघा ही जी बाजू आहे ही उजवीकडची बाजू आहे, म्हणजे त्यांनी पहिलं उजवीकडच्या असं जर एक बारकाईनं अगदी बघितलं तर ह्याच्या ज्या काट्या आहेत ना ह्या पहिल्या अशा उजवीकडून डावीकडे नेऊन ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावर असं हे अँगलनं एकामेकावर एकामेकावर ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग शेवटी हे छोटे छोटे हे जे केसासारखे जे तुम्हाला भाग दिसत आहेत हे काही ठिकाणी अगदी छोटे म्हणजे ज्या मुळ्या आहेत त्या मुळ्यांच्या आतली मुळ्यांच्या बारीक जो भाग आहे तो त्यानं आणलेला आहे आणि आपलं हे घरटं तयार केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग तो या अशा घरट्यांच्यामध्ये अंडी घालतो. तर मित्रांनो, असे ही पक्षी घरटी तयार करतात आणि आपण अशा घरट्यांना सहजरित्या उद्ध्वस्त करतो. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. त्यांचं कष्ट किती आहे. आणि हे घरटं विशेष म्हणजे एकदा बांधून झालं, एकदा वापरलं की ती सोडून देतात आणि निघून जातात. म्हणजे कोणतीही माणसासारखी मोह माया आणि अगदी चिकटून बसण्याचा प्रकार जो आहे आपल्या संपत्तीशी, तो निसर्गाने ह्या पक्ष्यांना दिलेला नाही. म्हणून पक्षी जी काही जात आहे, कुळ आहे, ते सगळ्यात आनंदी आहे. तुमच्या शेजारी अशी काही घरटी असतील तर त्या कोणत्या पक्षाच्या आहेत हेही सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. चला तर बघूया मग पुढचा कोणता व्हिडिओ येतोय मराठी डिस्कव्हरीवर. तोपर्यंत धन्यवाद.